यवतमाळ जिल्ह्यातील वाहतूक नियंत्रित राहावी यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती केली जाते. हे ट्रॅफिक पोलीस रस्त्यावर उभे राहून वाहतूक सुरळीत ठेवण्याचे काम करीत असतात. त्यामुळे त्या नियंत्रण पोलिसांचा ऊन, वारा व पाऊस यापासून बचाव व्हावा यासाठी शासनाकडून त्यांच्या संरक्षणासाठी रोडवरील वातानुकूलित घर दिल्या जाते. या घराला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेता येते. असेच एक घर नेर पोलीस स्टेशनला मिळाले. परंतु आज हे वाहतूक नियंत्रण घर घाणीच्या साम्राज्यात पडलेले दिसून येते. या नियंत्रण घराचा वापर हॉटेलवाले कचरा टाकण्यासाठी करीत आहे. या घरासमोरील हॉटेलचे मालक नाश्त्याच्या प्लेटा, चहाचे कप या घरात टाकत असताना दिसून येतात. नेर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांची वाहतूक नियंत्रण करत नसून दारव्हा येथील वाहतूक नियंत्रण पोलीस नेर येथे येऊन अमरावती यवतमाळ महामार्गावरील कारंजा रोडवर उभे राहून अवैध प्रवासी वाहन धारकाकडून वसुली करत असतानाच दिसून येते. डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे व या ट्रॅफिक पोलिसामुळे अनेक अवैध वाहतूक करणारे वाहतूकदार धास्तावले आहेत. इकडे डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे वाहने चालवणे कठीण झाले. त्यामध्ये बाहेरून येणाऱ्या ट्रॅफिक पोलिसांची मनमानी यामुळे जगणे कठीण झाले आहे. त्यामुळे नेर पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्यांची ट्रॅफिक पोलीसपदी नियुक्ती करावी अशी नेर येथील जनतेची मागणी आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर परसोपंत.